नरकोडला आशापुरी मातेच्या यात्रोत्सवानिमित्ताने भाविकांची दर्शनासाठी गर्दी, कुस्ती स्पर्धांसाठी खेळाडूंचा सहभाग. सटाणा करंजाडी खोऱ्यातील जागृत देवस्थान असलेल्या नरकोड तालुका बागलाण येथील आशापुरी मातेच्या चैत्र उत्सवानिमित्त भव्य यात्रोत्सव पार पडला. सकाळपासून मिठाईसह खेळणी व संसारोपयोगी भांडे दुकाने थाटले होते. एकदिवसीय यात्रेमुळे व्यावसायिकांची चांगलीच उलाढाल झाली. भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. पूजेच्या साहित्यासह नारळ, साखर, फुटाणे, पेढे याची विक्री झाली. परिसरातील सर्वात मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती स्पर्धेसाठी तालुक्यातील नामांकित पहलवानसह बाल खेळाडूंनी सक्रिय सहभाग घेऊन या स्पर्धा यशस्वी केल्या. बागलाण तालीम संघातील मुलामुलींच्या झालेल्या कुस्त्या आकर्षक ठरल्या. आमदार दिलीप बोरसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने आमदार बोरसे यांचा सत्कार करण्यात आला. दिवसभर चारचाकी व दुचाकी वाहनांमुळे या स्थळाला वाहन चळाचे स्वरूप आले होते. रात्री जागरण म्हणून अनिता राणी व विनोद बेदवडकर यांचा तमाशा कार्यक्रम पार पडला. वाढत्या उन्हामुळे थंड पेय विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. त्याचप्रमाणे या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी नवे कपडे परिधान केले होते. अत्यंत प्रतिष्ठित अशी ही यात्रा बागलाणच्या पश्चिम पठ्ठ्यात नावाजलेली आहे. यात्रा यशस्वीतेसाठी आशापुरी मंदिर ट्रस्टचे भालचंद्र कोठावदे, सरपंच शंकर पवार, उपसरपंच हिरालाल चौरे, ग्रामपंचायत सदस्य यांनी परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.